पोटातले जंत हे मुलं न जेवण्याचं एक मोठं कारण असू शकतं. पोटात जंत झालेत हे कसं ओळखावं बरं? अधूनमधून पोट दुखणं, विशेषतः बेंबीच्या जागी. मुलं नखं, माती, पेन्सिल, खडू खातात, झोप नीट लागत नाही, अंगाला खाज येते, झोपेमध्ये दात खाणं, लाळ गळणं, बडबडणं, झोपेत शू होणं, शीच्या जागी खाज येणं, कधीकधी शीमध्ये जंत दिसणं आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे भूक कमी होणं. हे सगळं जंतांनी तयार केलेले विषारी घटक रक्तात मिसळल्यामुळे होतं. मुलं अस्वस्थ होतात, चिडचिडी होतात, कॉन्सन्ट्रेशन कमी होतं. त्यांच्या अभ्यासावर, मूड्सवर आणि ग्रोथवर सुद्धा याचा थेट परिणाम होतो. या लक्षणांकडे दुर्लक्ष केलं तर शरीराचं पोषण कमी होतं आणि मुलं अशक्त दिसायला लागतात. म्हणूनच अशी लक्षणं दिसली की लगेचच वैद्यांचा किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. योग्य उपचार आणि पचन सुधरवणारा आहार यामुळे मुलं पुन्हा ॲक्टिव्ह होतात.